माथेरानमध्ये दहीहंडी उत्सवाची धूम, डीजेच्या तालावर नाचत पर्यटकांनी लुटला आनंद. दहीहंडी उत्सवाची धूम माथेरानमध्येही पाहायला मिळाली. दहीहंडी फोडताना माथेरानमध्ये आलेल्या पर्यटकांनी डीजेच्या तालावर नाचण्याचा आणि दहीहंडीचा मनमुराद आनंद लुटला. सलग लागून असलेल्या सुट्ट्यांमुळे माथेरानमध्ये पर्यटकांची तोबा गर्दी होती. राम चौकामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून भव्य दहीहंडी उत्सव साजरा केला गेला. ही दहीहंडी माथेरानमधील मुख्य आकर्षण ठरली. माथेरानचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या सौजन्याने बांधली गेली होती. माथेरानमध्ये 7 दहीहंडी उभारण्यात आल्या होत्या. पारंपरिक राम मंदिर येथील दहीहंडी फोडल्यानंतरच इतर दहीहंडी फोडण्याची वर्षानुवर्षे परंपरा आहे. विशेष म्हणजे या दहीहंडीच्या निमित्ताने दोन्ही शिवसेना प्रथमच एकत्र पाहावयास मिळाल्या. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.